संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद. मित्रांनो, ग्रामपंचायत म्हणजे गावकऱ्यांच्या समस्यांचं समाधान करणारी, गावाचा विकास ठरवणारी, गावाला दिशा देणारी सर्वात जवळची संस्था. आणि या ग्रामपंचायतीतला सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे ग्रामपंचायत सदस्य. बऱ्याचदा आपण सरपंच, उपसरपंच यांच्याबद्दल ऐकतो, पण गावचं खरं प्रतिनिधित्व, लोकांचा आवाज बनून ग्रामसभेत उभं राहणं ही जबाबदारी असते ती ग्रामपंचायत सदस्यांची. पण ग्रामपंचायत सदस्य म्हणजे नेमकं कोण? ग्रामपंचायत सदस्य म्हणजे गावातील प्रत्येक प्रभागातून निवडून आलेला प्रतिनिधी. तो त्या प्रभागातील लोकांचा आवाज, त्यांच्या समस्या, गरजा आणि मागण्या ग्रामपंचायतीच्या पर्यंत पोहोचवतो. म्हणजे गावकऱ्यांच्या छोट्या मोठ्या प्रश्नांची थेट जोडलेला हा नेता असतो. मित्रांनो, आपल्या गावच्या ग्रामपंचायतीत सदस्य होण्यासाठी काही अटी आहेत आणि त्याचबरोबर काही कारणामुळे सदस्य अपात्रही ठरू शकतात. ग्रामपंचायत सदस्य होण्यासाठी उमेदवाराचं वय किमान एकवीस वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. तो भारताचा नागरिक असावा आणि ज्या ग्रामपंचायतीतून निवडणूक लढवायची आहे त्या गावच्या मतदार यादीत त्याचं नाव असावं. तसेच त्याची कोणतीही कर थकबाकी नसावी. एक महत्त्वाची अट म्हणजे दहा सप्टेंबर दोन हजार एक नंतर जन्मलेली दोन पेक्षा जास्त मुलं असतील तर अशी व्यक्ती निवडणुकीत उभी राहू शकत नाही. तसेच भ्रष्टाचार, लाचखोरी किंवा अपहार अशा प्रकरणात शिक्षा झालेल्या किंवा गंभीर गुन्हा सिद्ध झालेल्या व्यक्तीस उमेदवारी मिळत नाही. काही ठिकाणी आठ किंवा दहावी उत्तीर्ण असायलाच हवं अशी शैक्षणिक अट देखील आहे. आणि हो, शासनाचा कर्मचारी, ग्रामपंचायतीचा सेवक किंवा सरकारी नोकर निवडणुकीला उभा राहू शकत नाही. फक्त एवढंच झालं म्हणजे नाही, सदस्य निवडून आल्यावरही तो अपात्र ठरू शकतो. जर सदस्याने सहा महिन्यांच्या पर्यंत एकाही ग्रामसभेस किंवा विशेष सभेस हजेरी लावली नाही तर किंवा त्याने निवडणुकीच्या अर्जात खोटी माहिती दिली असेल तर त्याचं सदस्यत्व रद्द होऊ शकतं. पंचायतीच्या कामात पैसे खाल्ले, इतर स्वार्थ ठेवला किंवा जातीय धार्मिक तेढ पसरवण्यासारखं वर्तन केल्यासही तो अपात्र ठरतो. निवडणूक आल्यानंतरही तो लाचलुचपत, भ्रष्टाचार किंवा या प्रकारच्या गंभीर गुन्ह्यात दोषी ठरला तरी त्याचं सदस्य पद जातं. काही सदस्यांना किंवा आपल्याला वाटतं असतं की भ्रष्टाचार केला आणि पाच वर्ष पूर्ण झाली की भ्रष्टाचार फसला, पण तसं नाही. जर ग्रामपंचायत सदस्याने भ्रष्टाचार केला आणि तो मरण जरी पावला असेल तरी सुद्धा कारवाई होते. गुन्हा जरी नोंद नाही करता आला तरी त्याने केलेल्या गैरव्यवहारातून झालेला आर्थिक तोटा शासन त्याच्या मालमत्तेतून किंवा त्याच्या वारसाकडून वसूल करते. तसेच सदस्याचा कार्यकाळ संपल्यानंतर भ्रष्टाचार उघड झाला तरीही गुन्हा हा गुन्हाच मानला जातो. अशा वेळी चौकशी होऊन त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होतो. यावेळी त्याला दंड किंवा जेलही होऊ शकते. एवढेच नाही तर खाल्लेला पैसाही वसूल करण्यात येतो. भविष्यात तो पुन्हा निवडणूक लढवू इच्छित असेल तर अशा गुन्ह्यांच्यामुळे तो अपात्रही होऊ शकतो.
ग्रामपंचायत सदस्यांना जसे नियम आहेत तसे काही हक्क आणि अधिकार पण आहेत. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न नुसार प्रत्येक सदस्याला ग्रामसभेत उपस्थित राहणं आणि ठरावांच्यावर आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. निधींचा उपयोग कुठे करायचा, गावातील कोणत्या कामांना प्राधान्य द्यायचे हे ठरवताना ग्रामपंचायत सदस्याची भूमिका ही निर्णायक ठरते. ग्रामसभेत लोकांच्या समस्या नोंदवणे, अंमलबजावणीवर लक्ष ठेवणे, भ्रष्टाचारांच्या विरुद्ध आवाज उठवणे ह्या जबाबदाऱ्याही सदस्यांच्याकडे असतात. पाणी पुरवठा खंडित झाला, रस्ता खराब झाला, गटर्स फुटली, शाळेत शिक्षक कमी पडले यासारख्या प्रत्येक छोट्या प्रश्नांच्यासाठी सदस्याला आपण गाठलं पाहिजे. तोच सदस्य हे प्रश्न ग्रामसभेत मांडतो आणि सरपंच, उपसरपंच यांना त्यावर निर्णय घ्यायला भाग पडतो. दुर्दैवानं अनेक ठिकाणी सदस्य निवडून येतात पण काम काही तसं होत नाही. काही सदस्य फक्त आपापल्या गटनेत्याच्या मागे उभा राहतात. काहींना वाटतं निधीचा वाटप म्हणजेच आपलं काम. अनेक वेळा सदस्यांना ग्रामसभा काय असते व आपल्याकडे कुठले अधिकार आहेत याची सुद्धा माहिती नसते. पुणे जिल्ह्यातील एका गावात ग्रामसभा घेण्यातच आली नव्हती, कारण सदस्यांनी ग्रामसभेला पाठिंबा दिला नाही. अशा वेळी फटका बसतो तो फक्त गावकऱ्यांना. ग्रामपंचायत सदस्य म्हणजे फक्त खुर्चीवर बसणारा एक व्यक्ती नसतो, तर गावाच्या प्रगतीसाठी सक्रिय भाग घेणारा एक घटक असतो. सदस्यांनी आपली कामं केली पाहिजेत यासाठी आपण सदस्यांना प्रश्न विचारले पाहिजेत. सदस्यांनी गावात फिरून संवाद साधला पाहिजे, समस्या जाणून घेतल्या पाहिजेत. शासनाने सदस्यांना प्रशासन, अर्थसंकल्प, ग्रामनियोजनावर मार्गदर्शन केलं पाहिजे. सदस्याने उपस्थिती लावली नाही, काम केलं नाही तर त्याला जाब आपण विचारला पाहिजे. मित्रांनो, लोकशाही फक्त कागदावर नाही तर प्रत्यक्ष कृतीतून जिवंत राहते. गावकऱ्यांनी आपल्या सदस्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, त्याचबरोबर त्यांना जबाबदारीही धरलं पाहिजे. ग्रामपंचायत सदस्य हा गावच्या प्रत्येक नागरिकाचा प्रतिनिधी आहे. तो आपल्याला आवाज देतो, पण आपण त्यांना प्रश्न नाही विचारले तर मात्र तो आपल्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणून ग्रामसभेला हजेरी लावा, सदस्यांच्याकडून कामं करून घ्या आणि गावच्या प्रगतीसाठी हातभार लावा. डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी सांगितलं होतं, शक्ती ही संघटित जनतेमध्ये असते. जनता जागी झाली तर अन्याय करणाऱ्यांना पळताभुई थोडी होईल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. तसेच चॅनल लाईक करून मला सपोर्ट करायलाही विसरू नका. संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद.